नमस्कार मित्रांनो, माझ्या मराठी विजन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, Railwayने बंपर भरती काढलेली आहे आणि त्या भरतीसाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर अनेकांचे Railway विभागात नोकरी करण्याचे स्वप्न असते. आता Railwayमध्ये नोकरी करण्याचे तुमचे स्वप्न साकार होऊ शकतात. Railway विभागात नोकरी करण्याची मोठी संधी तुमच्याकडे नक्कीच आहे. Railway मेगा भरती सुरू आहे. Railway तब्बल 32,000पेक्षा जास्त पदांसाठी भरती जाहीर करण्यात आलेली आहे. मित्रांनो, 32,000पेक्षा जास्त पदांसाठी भरती करण्यात येणार आहे. तर या भरती प्रक्रियेची अधिसूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. या भरती प्रक्रियेसाठी सूचना देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी अजिबातच वेळ न घालवता भरती प्रक्रियेसाठी अर्ज करावेत. या भरती प्रक्रियेसाठी आपल्याला फक्त आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करता येणार आहे. मित्रांनो, कुठल्याही प्रकारचे ऑफलाईन किंवा कोणत्याही प्रकारचे समजा हे होणार नाही. ऑनलाईनच पद्धतीने तुम्हाला अर्ज करावा लागणार नाही, कुठेही करता येणार नाही, फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करावा लागणार आहे. तर ही भरती प्रक्रिया शिकाऊ उमेदवारांसाठी आहे. चला तर मग लगेचच या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करूया आणि अर्ज कसं करायचा ते पण सांगतोय. RRB group D भरतीसाठी अर्ज प्रक्रिया 23 जानेवारी 2025 पासून सुरू होणार आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख 22 फेब्रुवारी 2025 आहे. भरतीसाठी 32,438 रिक्त पदे भरली जाणार आहेत. मित्रांनो, बघा किती मोठी जागा, किती मोठी तुम्हाला ऑपॉर्च्युनिटी भेटलेली आहे, संधी भेटलेली आहे. RRB group D भरतीसाठी अर्ज प्रक्रिया 23 जानेवारीपासून सुरू होणार आहे आणि 25 2023 2000 म्हणजे 23 जानेवारी 2025पासून सुरू होणार आहे. तर 22 फेब्रुवारी जवळपास तुमच्याकडे एक महिना आहे. त्या एक महिन्याच्या आत तुम्हाला अर्ज करायचा आहे. भरतीद्वारे 32,438 रिक्त पदे भरली जाणार आहे. तर कोणत्या पदासाठी भरती होणार आहे ते पण बघूया. या भरती अंतर्गत विविध Railway झोनमधील अभियांत्रिकी, यांत्रिकी, इलेक्ट्रिकल, वाहतूक आणि सिग्नल आणि दूरसंचार सारख्या विभागांमध्ये भरती केली जाणार आहे. खूप मोठ्या याच्यामध्ये हे दिलेलं आहे, जागा दिलेल्या आहेत वेगवेगळ्या झोनच्या, वेगवेगळ्या विभागाच्या. तसेच Railway झोनमधील अभियांत्रिकी, यांत्रिकी, इलेक्ट्रिकल, वाहतूक आणि सिग्नल आणि दूरसंचार अशा वेगवेगळ्यामध्ये तुम्ही पोस्ट अर्ज करू शकतात. तुम्हाला अप्लाय करायचं आहे. तर RRB group D रिक्त पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना खालील शैक्षणिक पात्र पूर्ण करणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, यासाठी अटी आहेत ते सुद्धा जाणून घेऊयात की RRB group रिक्त पदांसाठी RRB group D रिक्त पदांसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांना खालील शैक्षणिक पात्रता पूर्ण करणे आहे. तर मान्यताप्राप्त बोर्डातून दहावी उत्तीर्ण किंवा NCVT SCVT मान्यताप्राप्त संस्थाकडून IIT प्रमाणपत्र पाहिजे. दहावी कमीत कमी दहावी बोर्डातून पास व्हायला पाहिजे, नाही तर मग IIT तर तुमचं झालं पाहिजे की संस्थाकडून ते प्रमाणपत्र मान्यता प्राप्त पाहिजे. तर 18 ते 36 वर्ष वयोगटातील उमेदवार पात्र ठरणार आहेत. याच्यासाठी वयाची अट ठेवलेली आहे मित्रांनो. 18 ते 36 वर्ष याच्यामध्येच लोकांना हा अर्ज करता येणार आहे, या वयोगटातच अर्ज करण्यात येणार आहे. तो OBC उमेदवारांसाठी वयोमर्यादा 3 वर्षाची आणि अनुसूचित जाती अनुसूचित जमाती उमेदवारांसाठी 5 वर्षाची सूट दिली जाणार आहे. मित्रांनो, काही कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त ही सूट दिली जाणार आहे.
तर अर्ज शुल्क किती आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. तर सर्वसामान्य श्रेणीतील उमेदवारांसाठी 500 रुपये अर्ज शुल्क असेल. सर्वसामान्य जे की OBC open जे असेल त्यांच्यासाठी 500 रुपये अर्ज शुल्क आकारले जाणार आहेत. तर CBT म्हणजेच उपस्थित राहिल्यास लागू बँक शुल्क वजा केल्यानंतर 400 रुपये परत केले जातील. मित्रांनो, CBTमध्ये उपस्थित राहिल्यास लागू बँक शुल्क वजा केल्यानंतर 400 रुपये परत केले जाणार आहेत. तर PWD, महिला, ट्रान्सजेंडर, माजी सैनिक उमेदवार आणि SSC, ST, SC, ST, अल्पसंख्याक समुदाय, आर्थिकदृष्ट्या मागासवर्गीय EBC उमेदवारांसाठी अर्ज शुल्क 250 रुपये, फक्त 250 रुपये अर्ज करू शकतात. शुल्क फक्त इंटरनेट बँकिंग, डेबिट किंवा क्रेडिट कार्ड किंवा UPI इत्यादीद्वारे भरता येईल जाणार आहे, भरता येईल असं याच्यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. तर मित्रांनो, RRB भरती प्रक्रियेसाठी अर्ज करण्यासाठी अगोदर उमेदवार खाली नमूद केलेल्या पायऱ्या फॉलो करा. सर्वात अगोदर बघूया, मुख्य पृष्ठावर CEN क्रमांक RRBच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. सर्वात अगोदर RRBच्या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर मुख्य पृष्ठावर फ्रंट पेजवर तुम्हाला CEN क्रमांक 08/2024 अंतर्गत RRB भरतीसाठी अर्ज करण्यासाठी लिंकवर क्लिक करायचं आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर लॉग इन आणि सबमिट करण्यासाठी तुमची क्रेडेन्शियल्स एंटर करा. त्याच्यानंतर तुम्हाला लॉग इन आणि सबमिट करण्यासाठी काय सांगितलेलं आहे की तुमची जे काही क्रेडेन्शियल्स असेल एंटर करा आणि अर्ज भरा, अर्ज फी भरा आणि आवश्यक कागदपत्रे इथे अपलोड करा. इतकं सिम्पल आहे मित्रांनो. तुम्ही तुरंत अर्ज करा. माझं तर तेच म्हणणं आहे की अप्लाय करा. जे लोक रोजगार असतील, जे बरेचसे लोक असतात जे घरामध्ये काम करत असतात किंवा बेरोजगार आहेत, अशा लोकांनी हा फॉर्म लवकरात लवकर फिलअप करा आणि पुष्टीकरण पृष्ठ सबमिट करा आणि डाउनलोड करा. भविष्यातील संदर्भासाठी पुष्टीकरण पृष्ठाची प्रिंटआउट ठेवा. तुम्हाला चेक करता येईल की तुम्ही फॉर्म भरलेला त्याचा रिझल्ट काय आहे, नेमकं त्याच्यानंतर प्रोसेस काय झालेली आहे ते तुम्हाला बघता येईल. तर मित्रांनो.